आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अथर्व रहाटे औदुंबर प्रॉपर्टीमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी मित्रांनो ज्यांच्यासाठी एक असं हे करायचं आहे की बाबा रिसॉर्ट करायचं आहे, बीच कॉटेजेस करायचे आहेत, जे बिझनेस दृष्टिकोनाने जेव्हा मोठी इन्व्हेस्टमेंट जे करणारे लोक आहेत, तर त्यांच्यासाठी आज आपण एक प्लॉट घेऊन आलो आहे. तर हा फेमस असं आपल्या इथे रत्नागिरीमधलं समुद्रालगतचं आपलं जे ठिकाण आहे Are Ware Beach, तर त्या बीचला टचमध्ये असलेली ही पूर्ण 71 गुंठ्याची ही आज आपण प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं चिन्ह ऑन करा, जेणेकरून सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या नोटिफिकेशनमध्ये मिळून जातील. आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, तर त्या लिंकवरती क्लिक करा आणि आपल्या ग्रुप्सला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट्स एका क्लिकमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, आधी हा व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आपला सुंदर असा इथनं बीचचा पूर्ण व्ह्यू दिसतोय आणि आपला हा प्लॉट बीच टचमध्ये असलेला हा पूर्ण प्लॉट आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहून घ्या, मग तुम्हाला मी या व्हिडिओची आपल्या पूर्ण म्हणजेच प्रॉपर्टीची मी माहिती सांगतो तुम्हाला. चला मित्रांनो, व्हिडिओ पाहून घेऊया. तर मित्रांनो, हा आपला इथून तुम्हाला समुद्र जो दिसतच आहे, तर सुंदर असा नजारा असलेला आणि सुंदर असा बीच टचमध्ये असलेला आणि रत्नागिरीमधलं फेमस ठिकाण जे की Are Ware बीचला टचमध्ये असलेली ही आपली प्रॉपर्टी. ही प्रॉपर्टी मित्रांनो, टोटल प्रॉपर्टी 71 गुंठ्याची ही प्रॉपर्टी आहे. रोडच्या खालच्या बाजूला म्हणजेच की समुद्राला टचमध्ये असलेला हा 29 गुंठ्याचा प्लॉट आहे. म्हणजे 7-12 सिंगलच आहे, पण तुम्हाला मी दोन्ही साईडला किती आपला प्लॉट गेलेला आहे रोडमध्ये आणि म्हणजे समुद्राच्या बाजूला किती टक्के आहे, म्हणजे किती गुंठे आहे आणि रोडच्या वरच्या बाजूला किती गुंठे आहे ते मी तुम्हाला स्पष्टीकरण देतो. तर मित्रांनो, रोडच्या खालच्या बाजूला म्हणजेच की समुद्र साईडला आपला हा 29 गुंठ्याचा प्लॉट आहे आणि रोडच्या वरच्या बाजूला हा आपला उरलेला 41 गुंठ्याचा प्लॉट आहे. वरच्या बाजूला बघू शकता सुंदर असा इकडनं एक आपला म्हणजे समुद्राचा व्ह्यूसुद्धा एकदम मस्त असा सुंदर असा येणार आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्हाला कोणाला बीच कॉटेजेस, बांबू कॉटेजेस असे कोणते पण असा जर टुरिझमसाठी करायचे असतील तर बेस्ट असा हा ऑप्शन आपला हा प्लॉट आहे. आणि पूर्ण प्रॉपर्टी रिसेल आहे, आपला सिंगल ओनर प्रॉपर्टी आहे.
वर्ग 1ची जागा आहे, सिंगल 7/12 सेपरेट नकाशा, मोजणी वगैरे सर्व झालेला क्लिअर कट असा हा पूर्ण प्लॉट आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही 100% काही ना काहीतरी आपली जर का मोठी इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल, पार्टनरशिपमध्ये जर तुम्ही बिझनेस करू इच्छिता किंवा 4-5 पार्टनरमध्ये तुम्ही जर का येऊन एकत्रित इथे छोटा काय करायचं असेल तर 100% मित्रांनो हा ठिकाणी तुम्ही करू शकता. रेट पण एकदम रिजनेबल ह्यामध्ये ठेवलेला आहे. पूर्ण प्लॉट हा 71 गुंठ्याचा आहे. हा आपला प्लॉट रत्नागिरीपासून फक्त 11-12 किलोमीटर अंतरावरती आहे आणि गणपतीपुळे बीच हा आपला जो म्हणजे देऊळ वगैरे आहे ते फक्त 9 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि हा जो तुम्ही हायवे तुम्हाला दिसत असेल हा आरेवारे बीचचा आपला हा हायवे आहे आणि ह्या रोडलाच आपल्या टचमध्ये म्हणजेच की डिवाईड झालेली ही प्रॉपर्टी आहे. जर तुम्हाला वेगवेगळे प्लॉट पाहिजे असेल, रोडच्या खालच्या साईडचा प्लॉट पाहिजे असेल तरी पण मिळू शकतो, रोडच्या वरच्या बाजूचा प्लॉट पाहिजे असेल तरीही मिळणार आहे. दोन तुकड्यामध्ये सुद्धा मालक द्यायला तयार झालेले आहेत हा प्लॉट. तर हा प्लॉट रोडच्या खालच्या बाजूला म्हणजे समुद्र साईडला 29 गुंठे आहे आणि रोडच्या वरच्या बाजूला 41 गुंठे, अशा पद्धतीने हा पूर्ण प्लॉट 71 गुंठ्याचा सध्या अवेलेबलमध्ये आहे आरेवारे बीचला टचमध्ये. तर सुंदर अशा लोकेशनला हा प्लॉट आहे, बघू शकता मित्रांनो. आणि ह्या प्लॉटची किंमत जागा मालकाने फक्त 5 लाख रुपये प्रति गुंठा ठेवलेले आहे. त्यामध्ये नक्कीच तुम्हाला निगोशिएबलसुद्धा करून देणार आहेत ह्या प्लॉटमध्ये. तर मित्रांनो, हा प्लॉट तुम्हाला कसा वाटला हे मला नक्कीच सांगा. आणि ह्या प्लॉटला जर व्हिजिट द्यायची असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावरती तुम्ही व्हिजिट डेट बुक करा आणि ह्या प्लॉटला व्हिजिट द्या, डॉक्युमेंट व्हेरीफाय करा, सर्व म्हणजे ओनरसोबत तुम्ही डिस्कशन करा रेट संदर्भात आणि नक्कीच हा आपला प्लॉट विकत घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं चिन्ह ऑन करा जेणेकरून सर्व अपडेट्स तुम्हाला मिळतील आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूयात मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.